जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, वाशिम तहसील कार्यालय रिसोड यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय तालुकास्तरीय कार्यशाळा. विषय उष्मालाट व नैसर्गिक आपत्ती घटना खबरदारी व उपाय योजना. आज सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय रिसोड येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये उन्हाळ्यामध्ये करायच्या सोयी सुविधा तसेच उष्मा लाटपासून आपली सुरक्षा कशी होईल यासंदर्भात आशा सेविका, ग्रामसेवक व इतर अधिकारी यांना माहिती देण्यात आली. तसेच गॅस सिलेंडर यांचा कसा वापर करायचा याची माहिती देण्यात आली. वैभव बाज, महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी.
पाण्यामध्ये अडकले होते आणि पंधरा मिनिटं आमच्याकडे वेळ होता. पंधरा मिनिटात पुरा म्हणून त्या सत्तावीस मजुरांना आम्हाला काढायचं. वन मजूर आहे अकोटमधले, तर त्यांना त्यांचं पहिले साहित्य जे होतं, जनजीवन साहित्य जे रोजचं आहे त्याचं गरजेचं, घरातली दागदागिने असेल, त्यांचे कोणते काही पत्रव्यवहार आहे, कागदपत्र आहे, खाणंपिणं आहे, बाहेरगावचे लोक होते आणि सर्व जंगलामध्ये.